सुभद्राबाई केशवे इंग्लिश स्कूल येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. वाई बाजार येथील प्रशिक्षण क्षेत्रात प्रसिद्धीस इंग्लिश स्कूल म्हणून सुभद्राबाई केशव इंग्लिश स्कूल येथे 29 जानेवारीला शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याकरिता सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून, महामानवांना अभिवादन करून करण्यात आले होते. सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, आनंदाचे वातावरण होते. शिक्षकांनी घेतलेल्या मेहनतीचं प्रदर्शन या भव्य सोहळ्यातून दिसून आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते श्री मुकुंद पारधे, कार्यक्रमाचं उद्घाटक डॉक्टर निरंजन केशवे, GPK प्रा शाळा वाई बाजार येथील मुख्याध्यापक श्री दिगंबर शिंदे, श्री अतिश गेंटलवार, पोलीस पाटील सौ आशाताई मोरे, पत्रकार बाबाराव खंदारे, पत्रकार कार्तिक बेहरे, पत्रकार अविनाश पठाडे, श्री हेमंत पाटील, श्री किशोर शिंदे, श्री बंडू गेंटलवार, माजी प्राचार्य श्री विलास राठोड, इसाकभाई आदी सर्व पालक व मान्यवर उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबरच विद्यालयामधील इतर कलागुणांना चालना देण्याचं काम या शाळेत केलं जात असे, असं मत शाळेचे मुख्याध्यापक श्री SP Kandhare यांनी मांडले. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर उत्कृष्ट नृत्य आविष्कार सादर केले. विद्यार्थ्यांच्या या कला पाहण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी वाई बाजार व लगत असलेल्या परिसरातील ग्रामस्थ, पालक वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री शिवभोला सलाम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री मिलिंद कंधारे यांनी मानले. लहान विद्यार्थ्यांनी विविध गीतांच्या संगीतावर नृत्य करून पालकांचे व प्रेक्षकांचे मन मोहित केले. सर्व विद्यार्थ्यांच्या नृत्याला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. Maharashtra Star Newz 1 साठी प्रतिनिधी अविनाश पठाडे, माहुडगड, वाई बाजार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.